तर सांगायचं म्हणजे मी ठरवून टाकलं आहे उरलेल्या माझ्या आयुष्यात मी श्री गुरु ग्रंथ साहेबचा पाठ करणार आहे. मी हे माझ्या गळ्यातलं जानवं कधीच नाही काढणार. माझ्या जानव्यामध्ये पण तुम्हाला दाखवतो, या जानव्यामध्ये स्वामींचं लॉकेट घातलं आहे मी, हे मी कधीच नाही काढणार. रुद्राक्ष माळ मी कधीच नाही काढणार. माझं नाव आहे अमित वैद्य, तर मी नाही बदलणार. ते शीख धर्म स्वीकारण्यासाठी ते अकाल तख्त जावं लागतं, मग ते बत्त्याचं पाणी असतं, ते पितो आपण, मग ते आपण शपथ घेतो, ते तो विधी मी तो विधी मी कधीच करणार नाही. त्यांची कक्कार मी कधी घालणार नाही. माझा धर्म मी काढणार नाही. माझं नाव मी बदलणार नाही. पण एक आहे, श्री गुरु ग्रंथ साहेबजींना मी प्रेम देणार. आता त्यांचा आणि माझे संबंध प्रेमाचे आहेत. त्यामध्ये पंथ नाही, अजिबात नाही. मी पंथ तो स्वीकारणार नाही. त्यांना स्पष्ट सांगितलं, मी गुरुद्वारात सांगितलं आहे मी की आता मला कुठलाच धर्म नको. परवाच मला ते त्यांचे ते बाबाजी म्हणतात ना, ते म्हणले अरे तू कितना अच्छा लगता था, इतनी दाढीत लंबी दाढी, माझी दाढी एवढी होती, कोण इथपर्यंत माझी दाढी, इथपर्यंत दाढी होती माझी, इथपर्यंत दाढी होती. माझ्या काही फोटो असतील पण अजून आता मा माझे मी सगळे फोटो डिलीट करून टाकले तेव्हाचे, आता माहिती काही लोकांकडे असतील माझे फोटो अजून पण. इथपर्यंत माझी दाढी होती, इथपर्यंत मी ते घालायचो, ते अशी गोल पगडी घालायचो, छान दिसायचो मी, मस्त फोटो यायचे माझे तेव्हा ते. तर एनिवे, जोक्स अपार्ट, जोक्स म्हणजे म्हणजे माझी स्वतःची जोक्स काय म्हणतो, स्वतःची फ्लॅटरी केली मी, स्वतः स्वतःला स्वतःला मी हे केलं, स्तुती केलं, तो मी जोक म्हणतो. बाकी धर्माला जोक म्हणत नाही. त्या धर्माविषयी, त्यांच्या कक्कराविषयी माझ्या मनात अत्यंत श्रद्धापूर्ण भावना आहे. त्यांच्या प्रत्येक कक्कराची मी माझ्या विशेष श्रद्धा आहे, कारण एक दिवस मी झोपावले हो जोपासले होते त्या सगळ्या, मी अक्षरशः माझ्या आंघोळ केल्या ते केस पण असं उचलायचो. प्रत्येक माझ्या अंगावर पडल्या केसाची व्हॅल्यू होती मी, कारण केस जपावे लागतात. त्यामुळे त्यांचे ते कक्कार आहेत, त्यांचे मी अत्यंत अजून पण माझ्या मनात त्यांच्याविषयी श्रद्धा आहे. त्यांचा कंगा असो, कचेरा असो, मग चड्डी आपली, किंवा हे काय म्हणतात त्याला, कडा असो, आणि काय मग किरपाण असो आणि केस, अजूनही त्या पाच कक्काराविषयी माझ्या मनात श्रद्धाच आहे. तर सांगायचं म्हणजे की माझे फोटो खूप छान यायचे तेव्हा, ते आवडायचे माझे फोटो ते. तर let's come back to point. तर माझ्या मनात आता फक्त प्रेमाची भावना आहे श्री गुरु ग्रंथ साहेबजींबद्दल, फक्त प्रेम आहे आणि मी त्यांचा पाठ करणार. कोणी काहीही म्हणू, मला काही फरकच पडत नाही, कारण धर्माच्या नावावर आपल्या देवळामध्ये, आपल्या मठामध्ये काय काय चालतं आहे ते मी पण पाहिलं आहे. मध्ये मी स्वामी समर्थांचा जो मठ आहे तिथे होतो, तिकडे नाव घेत नाही कुठूनचा, लगेच कनेक्शन होईल तिकडे. तो माणूस मला मठाधीश तुमचा मला भिकारी म्हणला, तुझ्यासारखी माणसं कॉर्पोरेट संडास घासायचं काम करतात आणि वाटेल ते बोलला. मी सकाळी पाच वाजता निघायचो इथून, कारण सात मला तिकडे सेवा होती, स्वामींच्या प्रकट सेवा होती, म्हणून मी धावत धावत जायचो, वाघोलीच्या बसस्टॉपवरती यायचो, बस पकडायचो, का तर तिकडे जायला मला मला तिकडे जायला मला सहा साडेसहापर्यंत मग पोचायचो. मला भूक लागायची बारा एक वाजता. हा मला म्हणायचा क्रमशः.